नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आबांची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं खूप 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 असं सारं स्वागत आहे. तर माझा आज व्हिडिओची सुरुवात बाहेर झाली. दररोज माझी देवापासून सुरुवात असते. तर आमच्या इकडं पद्धत कशी असते माहिती आहे का, की दसरा झाला की दसरा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून ते पौर्णिमेपर्यंत देवपूजा ही असं करत नाही, देवाला दिवाबत्ती पण नाही करायची 5 दिवस. असं म्हणतात की आई जगदंबा माता आपली आता झोपलेली असते शांत, तर देवपूजा ही काहीच चालत नाही. तर मी काहीच केलं नाही. मग व्हिडिओची सुरुवात पण म्हणलं नको, आज बाहेरच करूया. आणि बाहेरचं पण थोडंसं वातावरण दाखवूया. एकदम मस्त वातावरण झाले, ऊन छान पडले आणि रानात पण आता वापसा यायला म्हणजे थोडं हळूहळू हळू असं वाळायला लागले. तर पाठीमागं दिसतंय मी फवारा मारून घेतलाय, म्हणजे खालच्या रानात, वर नाही मारला, आणखीन वर मारायचा आहे. तर तिथलं गवत सुकलंय आणि लिंबोणीला लिंब लागायला लागले, पहिल्यांदाच लिंब लागायला लागले ती. तर दाखवते तुम्हाला लिंबू, छोटंसं लागले आणि फुलं आणि छोटी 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 अशी लिंब भरपूर लागलीत. म्हणजे पाऊस पडल्यामुळं लागली असतील, म्हणजे पहिल्यांदाच फळ लागले. ह्याच्या अगोदर लिंबोणीला अजिबात लिंब लागत नव्हती. तर सुरुवात झाली छान, अशी छान वाटते लिंब लागायला लागले त्यामुळं. इकडं पेरूचं झाड आहे, तर पावसाळ्यात पण भरपूर आलं पेरू, पण काय झालं आळ्या व्हायच्या, मग आळ्या झाल्यानंतर ह्याला कुणीच खाल्ले नाही. ते आता कुठं तर कुठं तरच असं आलाय, पण आता नाही ते आळे, आता एकदम असं छान पेरू लागते ते. मग म्हणलं आज बाहेरच व्हिडिओ घ्यावा. आणि आवळ्याचं पण झाड दाखवते तुम्हाला. आवळ्याचं झाड आहे, तर रामफळाचं झाड वरती आहे असं आणि खाली आवळ्याचं झाड आहे. तर काय झालं आहे आवळ्याच्या झाडाला, रामफळाच्या झाडानं त्याला वरच जाऊ दे नाही आहे का, सगळं असं दाबलंय खाली. मग आता इथं ही फटा तोडून आवळ्याच्या झाडाला वर घालवायचं, तर तिथं फट्याला मोहळ बसले. मोहळ बसल्यामुळं ती फंटा काय तोडायलाच नाही. दाखवते मोहळ तुम्हाला, दिसतंय का मोहळ नाही काय माहिती. थोडंसं आतमध्ये असल्यामुळं झाडाचा अंधार पडतोय आणि मग मोहळ दिसत नाही. पण रामफळाने ह्याला एवढी गर्दी केली काय काय विचारूच नका. रामफळाला आता परत रामफळाला कळ्या लागल्या त्या आणि रामफळ लागायला लागले ती. आणि इकडं कसं आलंय बघा आपलं मस्त असं.
बाहेर असं छान वाटतंय आणि हिरवीगार झाडं कशी मस्त दिसते ती. जास्वंदीचं झाड आहे आणि पांढरं फुल लागलंय. काय झाले ह्याला काय माहिती. गाय आपल्या कोण बसले कोण उभा राहिले, पण शांत असते ते. डोळा काय ते जास्त कडकड करत नाही. त्या टायमिंग झालं की मग कडकड करते त्या. आणि असंच बसली होती दुपारी. आता ह्याच्यावर उलट दिसतंय आणि असं काहीतरी म्हणजे घरात हुडकायचं होतं मला, तर हुडकता हुडकता मग ही आठवण सापडली, मग हीच बघत बसली. तर ही आठवण दिसते का नाही ती आमच्या लग्नातले फोटो. तर कसं पहिलं होतं बघा, पहिलं असं असायचं. <laughs> आणि मलाच आता फोटो बघितल्यानंतर हसायला येतंय. असंच असायचं पहिलं, इतकं म्हणजे भारी नसायचंच फोटो काढलेलं. आणि कसं कुठं कुठं बी कसं बी लावले तर काय असं व्यवस्थित लावले नाही. आणि एवढीच आठवण आहे, एवढा छोटा अल्बम आहे आमच्या लग्नातला आणि काहीच व्यवस्थित फोटो क्लिक केलं नाही तर बघा दाखवते. आता इथं हळदीला बसलेत तर नवरीचा चेहरा दिसतोय का बघा तुम्हाला. <laughs> मलाच हसायला येतंय आता, आताचा फोटो बघितल्यानंतर मलाच हसायला येतंय की आताचे फोटो कसं असतात आणि पहिलं कसं होतं. इकडं बघा, ही माझे वरचे आहेत ना, माझे काका आहे ते. आणि इथं बघा, इथं माझ्या मामी आहे त्या साईडला, किती छान वाटते. आणि हे माझे सासरे इथं आणि हे भाची बाई आहे त्या. तर सासरे नाहीत आता, देवाघरी गेले. तर अशी जुनी माणसं बघितली ना खरंच खूप आठवण येते आणि वाईट वाटतं मग. तर असंच असायचं पहिलं, म्हणजे काय एवढं. आता इथं बघा, इथं त्यांची कोणतरी दोस्त मंडळी आहेत, तर त्यांच्याबरोबर किती जुनं आणि कसं वाटतं हे बघायला पण. <laughs> आता हसायला येतंय मला, पण एवढीच आपली आठवण म्हणून तर, नाहीतर काहीच नाही. आणि कसं पण फोटो काढायची पहिलं म्हणजे. आता इथं बघा, माझ्या बहिणी इथे छोट्या आणि काही छान वाटत नाही, तर म्हणलं दाखव तुम्हाला. एवढीच आठवण आहे बरं का, बाकी काय नाही. पहिलं कुठं असं काहीच नसायचं. आणि मग आमचं 1999मध्ये लग्न झाले आणि आता आमच्या लग्नाला 29/11/99, तर 25 वर्ष पूर्ण झाली असेल, 26वं वर्ष चालू झालं असेल. तर 26 वर्षात किती बदल झाला, किती म्हणजे एवढा बदल झाला, एवढा बदल झाला की काहीच नाही. आता पहिलं सगळं बदलून गेलं आणि आपण पण बदलून गेलो. आपण पण आता, मी पण नाही साधी राहिली, थोडी का होईना फॅशन करतीच ना. तर असं पहिलं काहीच खरंच नाही राहत. तर छान वाटलं मला फोटो बघून. आणि माझी साडी दाखवते तुम्हाला लग्नातली, आणखीन पण आहे माझ्याकडं. तर छान वाटती, लग्नातली साडी आहे. आणि ही साडीची म्हणजे साडी म्हणजे शालू आहे माझा ही. आणि ह्या शालूची किंमत किती होती तुम्हाला सांगू का? 1000 रुपये. तर मला म्हणायची हिला 1000 रुपयेचा शालू घेतलाय लग्नात, तरी हा असा पदर आहे शालूचा. आणि पिको सुद्धा नव्हतं बघा, मी परत हिला काहीच नाही केलं, तर टीप घातली अक्षरशः. कसं असतं ना बघा. आणि अशी साडी आहे, मी जपून ठेवली, कारण का तर आठवणी आपल्या अशी असावं आपल्याकडे आठवणीसाठी, म्हणून मी फक्त माझ्या बाकीच्या साड्या गेल्या इकडं तिकडं कुठे गेल्या काय माहीत, पण ही साडी मी आणखीन पण जपून ठेवली आणि मला खूप आवडते ही साडी जपून ठेवायला, कारण का माझ्या लग्नातली आठवण आहे ना. आणि 1000 रुपयाची साडी माझ्या जर सुनबाईला दाखवली किंवा सुनबाई आल्यानंतर जर मी म्हणलं बघ माझ्या लग्नातला शालू, तर तिला खरंच आश्चर्य वाटेल. कारण का तर आता बघा आत्ताची फॅशन कशी निघली आणि त्यावेळेसची फॅशन कशी होती. तर आठवणीला उजाळा मिळाला आज आणि म्हणलं यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करावे आपले काही आठवणी. आणि असाच एक किस्सा म्हणजे लग्न झाल्यापासून आत्तापर्यंत बघू एक दिवशी मी अजून असंच शेअर करीन की एक 26 वर्ष कशी गेली. 26 वर्षात चढ उतार माणसाच्या जीवनात असते बरं का. कधी चांगले योग असते तर कधी म्हणजे जसं येईल तसं ही असतंय. आणि काय नव्हतं हो, मिस्टर दुसऱ्याच्या गाडीवर कामाला जायचं आणि त्यांना 1500 रुपये पेमेंट होतं. ती पण मी कसं बोलते आता की 1500 रुपये बसून झालेला संसार, माझ्या संसाराला सुरुवात. आणि आज माझा संसार कुठं येऊन ठेपलाय की किती म्हणजे खरंच परमेश्वराची खूप कृपा आहे बरं का. आणि मला आता खूप वाईट वाटतं, कारण का 1500त कसं एक महिना काम केलं असेल, पण दिवस जसं असते तसंच राहायला लागतं. आणि आज अक्षरशः मोठेपणा नाही सांगत बरं का, माफ करा मला, तुम्ही म्हणसाल मोठेपणानं बोलते काय, पण आज 29/11/99 साली माझं लग्न झाले आणि त्यानंतर 1,500 रुपयाने मिस्टर दुसऱ्याच्या गाडीवर कामाला जात होते. आणि आज किती तारीख आहे तुम्हाला सांगते, 2025 साल चालू आहे आणि आजची तारीख बघा, आज 3 तारीख आहे, 3/10/2025. आज 3/10/2025 तारीख आहे. आणि आज खोटं नाही सांगत, माझे मिस्टर अक्षरशः 3 ड्रायव्हर सांभाळतात स्वतः. प्रत्येक ड्रायव्हरला आता बघा, एका ड्रायव्हरला 500 रुपये भत्ता असतो आणि 400 रुपये पगार असते, तर दिवसाला 900 रुपये त्यांना देते. तर आणि त्यावेळेसचा काळ कसा होता, खूप संघर्ष केलाय, खूप म्हणजे खूप संघर्ष केलाय बरं का मी सुद्धा आणि माझ्या मिस्टरांनी सुद्धा खूप संघर्ष केलाय. आणि संघर्षातनं म्हणजे भरपूर कमवलं. तसं काय नाही की असतं चढ उतार तर प्रत्येकाला असते, तर पण खूप कमवलंय बरं का. फक्त बाकी काय राहिले आता, फक्त घर राहिले. तर मुलाचं लग्न करायचं तर अगोदर बंगला झाला पाहिजे आणि बंगला झाल्यानंतर मग त्याचं लग्न करायचं. आणखीन काय तो लग्नाला नाही आला, त्याला आता 24 वर्ष चालू आहे. तर आहे आणखीन टायमिंग, तसं काय नाही. पण आता फक्त एकच स्वप्न माझं राहिले की बंगला बांधायचा. बंगला झाला की आपला संसार पूर्ण झाला अशी मी सारखं म्हणजे म्हणत असते माझ्या मिस्टरांना पण, आपलं सगळं झालं आता, आपल्याकडे गाड्या झाल्या. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे आम्ही जमीनसुद्धा घेतली, 1 एकर जमीन घेतली. जमीन म्हणजे संसार बघा कसा, काहीच नाही पहिलं, काय म्हणजे काहीच नाही. अक्षरशः रान घेण्यापासनं घर बांधण्यापासनं पहिली इस्टेट म्हणून आमचे सासरे म्हणजे भोळं होतं बरं का. आणि त्यांना खरंच काही नव्हतं, आपलं करून खायची. आणि लहानाची लेकरं मोठी केली 3, म्हणजे आम्ही आमचं माझे मिस्टर आणि अजून 2 दीर असं तिघंजणी आणि त्यांना एक बहीण आहे. तर पहिलं कसं लय असं ही असायचं, गरिबी असायची, हाल असायचं. आणि मग खरंच त्यांनी पण एवढं म्हणजे लेकरं सांभाळायची, लग्न करायची, लहानाची मोठी करायची, किती आपण जसा संघर्ष काढला तसंच त्यांनी पण काढला असेल असं मला वाटतं. मी त्यांना कधीच दोष देत नाही आणि कधी देणार पण नाही, कारण का तुम्हाला माझ्या सासूबाई दाखवल्या तर त्यांना कळायला पण नाही ना व्हिडिओ काढला म्हणून. तर एकदम असं साध्या भोळ्या आहेत त्या बरं का. आणि बघा दिवस राहत नसतेत माणसाचं. माझं फक्त एकच स्वप्न राहिलं की आपल्याला बंगला व्हावा. असं घर पण छान आहे तसं, पत्र्याचं घर आहे साधं पण छान आहे. आणि पण आताचं कसं, आताच्या काळात नाही ना चालत की लग्न करायचं, घर पाहिजे, घर कसं आहे म्हणते की आमचं चाललं, पण आता त्यांचं नाही चालणार, कारण का त्यांना बंगलाच पाहिजे. तर मग ते पण बांधायचा पुढल्या वर्षी. म्हणजे सीझन असतो ना, गाड्या चालते ते आता सीझन चालू होतोय. सीझन चालू झाला की यांना 6 महिने अजिबात सुट्टी नसती. आणि मग आता माझा संघर्ष परत चालू झाला. आता घरी होते तोपर्यंत कसं मला गायींचं ती काम करू लागायचं आणि बाकीचं रानातलं सगळं कामं मला करू लागायची. पण आता तसं नाही, सीझन चालू झाला की सगळी जाते ज्याची त्याच्या मार्गाने आणि मग परत आपल्याला आपली आपली कामं मला स्वतः सगळी कामं हँडल करावी लागते ती. आणि माझी गाडी खराब झाली, पहिली माझी गाडी नीट करायची आणि ती इथं तिथं कुठंच होत नाही, तिला शोरूमला न्यायला लागते आणि शोरूमला नेऊन तिला नीट करून आणायला लागते. पहिली गाडी नीट करून आणायला होती आणि मग बाकीचं. तर तुम्हाला आता एवढा बोलता बोलता व्हिडिओ मोठा झाला की अक्षरशः आज माझा यूट्यूबवर पहिलाच एवढा मोठा व्हिडिओ असेल. तर बघा, आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आबांच्या लाडक्या ताईचं चॅनल असंच पुढं पुढं घेऊन चला. आणि पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब फॅमिलीला श्री स्वामी समर्थ.